सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण अहिल्यानगर येथील रहिवासी असलेल्या आपल्या एका स्वामी सेवेकरी परिवारातील ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव बघणार आहोत. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येक स्वामी भक्तांना स्वामींची खूप सेवा करू वाटणार आहे आणि आपली देखील अशीच इच्छा पूर्ण होईल हा विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये जागृत होणार आहे. जे नवीन सेवेकरी आहेत ते देखील स्वामींच्या सेवेमध्ये येणार आहेत. त्यामुळे हा खूप सुंदर असा अनुभव ताईंच्या शब्दामध्ये आपण आता बघणार आहोत. चला तर मग वेळ न लावता आपण या अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे आपले भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, मी अहिल्यानगर येथील रहिवासी आहे. माझे नाव सौ चंद्रकांत दळवी असे आहे. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील खूप मोठा प्रसंग शेअर करत आहे. अक्षरशः हा अनुभव लिहिताना माझे हात थरथर कापत आहेत. स्वामी भक्तांनो, मी गेल्या पाच वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. स्वामींच्या सेवेत आल्यानंतर मला खूप सारे छोटे मोठे अनुभव आले आहेत, पण जो मोठा अनुभव आहे तो आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अनुभव सांगण्याचा एकच उद्देश आहे, माझ्यामुळे एक जरी सेवा घडला तरी माझ्यासाठी खूप झालं. स्वामी भक्तांनो, काय झालं होतं की दोन हजार एकवीसला आम्ही दिंडोरीला जाण्यासाठी निघालो होतो. आमच्या मठातून केंद्रातून गाडी जाणार होती. माझी प्रचंड इच्छा होती की तिथे जाण्याची, पण घरचे मला परमिशन देत नव्हते. अक्षरशः इतकी तळमळ होती, मी खूप रडली होती. इतकी रडत होती ना की तरी देखील घरचे मला परमिशन देत नव्हते. मठातही गेले, श्रीफळ वगैरे ठेवलं. स्वामी, मला जाण्याची खूप इच्छा आहे, डोळे भरून तुम्हाला बघायचं आहे. अक्कलकोटलाही जाऊ नाही शकत, तर मग दिंडोरीला तरी मला घेऊन चलावं असं मी म्हटले. पण मिस्टर म्हटले की परिस्थिती आपली हलाखीची आहे, आपल्याकडे पैसे नाही, फक्त गाडी भाड्यासाठी हज हजार रुपये पाहिजे होते, ते देखील मला कोणी देत नव्हतं. म्हटलं काय करावं, मी जर कुठे कामाला असती, नोकरीला असती तर नक्की मी गेले असते. माझं स्वतःच्या पायावरती मी पाहिजेच होती असं मला कुठंतरी मनामध्ये वाटू लागलं आणि मी खूप रडली. दिवशी सर्व सेवेकरी जाण्यासाठी निघाले आणि ते निघाल्यानंतर झालं की मला अचानक असं वाटलं की मी मठामध्ये जावं आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ करावं. आणि मग मी घरचं काम पटपट आवरलं आणि सात ते आठच्या दरम्यानच मी मठामध्ये गेली. तिथे जाऊन मी दुर्गा सप्तशती पाठ सुरू केला. माझा सातवा अध्याय चालू होता. त्याच वेळेस मला त्या बुकमध्ये हजार रुपये सापडले. ते सापडल्यानंतर मी म्हटलं, हे कुठं आले, कोणी ठेवले? मला वाटलं की मीच कधीतरी ठेवले असतील, ते माझ्या लक्षात नाही असं वाटलं. आणि तेवढ्यात काय झालं की मला कॉल आला की ताई तुम्हाला यायचं होतं ना, तर एक जागा रिकामी आहे, तुम्ही येता का? आमची बस ही पंक्चर झाली आहे, आम्ही इथेच आहोत, पंक्चर काढत आहोत. असं ज्यावेळेस मला फोन आला त्यावेळेस काय करावं काहीच कळेना, काहीही तयारी केलेली नव्हती. आणि मग मी पटपट घरी आले आणि मिस्टरांना सांगितलं की माझ्याकडे पैसे आहे, मला पैसे मिळाले आहेत, मला पैसे सापडले म्हटलं, आता तरी जाऊ दे. मिस्टर म्हटले पैसे जर असेल तर तू जाऊ शकतीस. मग मी लगेच फोन केला, पटपट तयारी केली आणि मग मी मी जोपर्यंत तिथे जाते तोपर्यंत पंक्चर वगैरे काढून झालं होतं आणि मग मी बसमध्ये बसले. त्यावेळेस डोळ्यातून इतकं अश्रू येत होते ना की काय ही आगाध लीला आहे. फक्त तळमळीपासून, अंतकरणापासून तुमच्या दर्शनाची इच्छा धरली होती आणि खरंच तुम्ही ती इच्छा पूर्ण केली. बस देखील तुम्हीच पंक्चर केली आणि पैसे देखील तुम्हीच मला दिले असं मनामध्ये येऊ लागलं आणि खूप रडू लागले. मी सारखी गाडीमध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत होती. मग आम्ही दिंडोरी येथे गेलो. तिथे गेल्यानंतर दर्शन वगैरे झालं आणि माऊली, परमपूज्य गुरु माऊली हे सिंहासनावर तिथे बसलेले होते. दर्शन घेतलं, डोळे भरून बघितलं, जणू काय स्वामीच बसले आहे असं तिथे भासत होतं. आणि मग दर्शन घेतल्यानंतर काय झालं की माऊलींनी एका सेवेकऱ्याला मला बोलवण्यासाठी हे केलं, सांगितलं. आणि मग म्हटलं, मी तर नवीन सेवेकरी आहे, मला काही माहीत नाही, हे एवढे जुने सेवेकरी आहे, त्यांना बोलवलं नाही आणि मलाच का बरं बोलवलं, हा माझ्या पुढे खूप मोठा प्रश्न तिथे उभा राहिला. आता काय करावं काहीच कळेना. मग मी घाबरत घाबरतच तिथेच गेली. डोळ्यातून पाणी वाहत होतं, अक्षरशः माझे डोळे एक मिनिटसुद्धा थांबत नव्हते, सारखं पाणी डोळ्यातून वाहत होतं. माऊलींजवळ गेले. माऊली म्हटले, आम्ही दिलेले पैसे मिळाले का, झालं का दर्शन व्यवस्थित? असं म्हटल्यानंतर तर माझ्या आनंदाला पारावरच राहिला नाही. मग त्यांनी मला आशीर्वाद दिला आणि पेढ्याचा बॉक्स दिला. अशीच सेवा करत राहा, स्वामींचे नवीन सेवेकरी घडवा, एवढाच शब्द त्यांनी वापरला आणि मी जागेवर बसले. सर्वजण माझ्याकडे कुतूहलाने बघत होते की काय हे आश्चर्य, तुम्ही नवीन आहात तरी माऊलींच्या तुम्ही सानिध्यात गेला, माऊलींनी तुम्हाला बोलवलं आणि किती तुम्ही भाग्यवान आहात. सर्वजण मला असं बोलू लागले. त्यावेळेस खूप छान वाटत होतं. आमचा परतीचा प्रवास सुरू झाला आणि परतीच्या प्रवासामध्ये देखील मला सर्व क्षण आठवत होते आणि आनंदाने माझे डोळे हे पाणावतच राहिलेले होते. त्यानंतर काय झालं की अचानक आमची गाडी थांबली.
गाडी थांबल्यानंतर म्हणजे जे सीट मोजत होते त्यातील एक सीट हे जादा भरत होतं. की का बरं जादा भरत आहे, कारण आम्ही जाताना जेवढे गेलो त्यापेक्षा एक सीट जादा भरत आहे असं त्यावेळेस कळालं. म्हण सर्वजण चकित झाले की असं का बरं होत आहे. खूप वेळेस सर्वांनी मोजलं तरीही तसंच भरत होतं. मग सर्वजण काय झालं की कोणाला म्हणजे याला वॉशरूमला जायचं होतं तर लेडीज उतरल्या आणि वॉशरूमसाठी गेल्या. मलाही वाटलं की आपणही जावं, म्हणून मी काय केलं, खाली उतरली आणि म्हटलं इथे नको, इथं जेंट्स आहे म्हणून पलीकडे जाऊया. मी माझ्या मैत्रिणीला म्हटलं की आपण पलीकडे जाऊ, म्हणून मी रोड क्रॉस करत होते. मेन रोड होता, हायवे होता. क्रॉस करताना आम्ही गेलो आणि येताना काय झालं की म्हणजे टेम्पो खूप मागे होता, तो येणार नाही असं वाटत होतं, म्हणून आम्ही भरभर पळत जावं ह्या दृष्टीने पुढे आलो. तर तो टेम्पो इतका फास्ट आला आणि त्याने मला जागेवरती धडक दिली. जा धडक दिल्यानंतर मला काहीच करता येईना, उठताही येईना. प्रचंड गर्दी झाली. बसमधील सर्वजण खूप घाबरले की आमची ही परिस्थिती ही अशी आहे हालाकीची. मिस्टर तर अगोदर नाहीच म्हणत होते आणि मी बळच आली होती आणि आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न उभे राहिला होता. स्वामींनी हे काय केलं असं प्रत्येकजण म्हणत होता. त्यानंतर मग मला तेथील हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तिथे नेण्यात आल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की काही नाही, थोडंसं फ्रॅक्चर आहे असं म्हटले. तर असं म्हटल्यानंतर मला खूप म्हणजे अशी भीती वाटत होती की आता कसं होईल, काय होईल, घरी जाऊन मला आता खूप बोलणे बसणार आहे असं मला वाटत होतं. आणि मग मी काय केलं की मग हॉस्पिटलचं ते बिल वगैरे होतं ते तेथील दादांनीच सर्व काही दिलं आणि गाडीमध्ये पुन्हा बसवलं. आणि ज्यावेळेस पुन्हा सीट मोजले तर आता ते बरोबर भरत होते. मला काय म्हणजे सर्वजण म्हणत होते की प्रत्यक्षात स्वामी महाराज आपल्या गाडीत बसलेले होते, त्यामुळे एक सीट जादा भरत होतं. आणि आता बघा ही घटना घडून गेली तर बरोबर आपली सीट भरत आहे. ही बघा माऊ माऊलींनी आणि महाराजांनी आपल्याला वा खूप मोठ्या संकटातून वाचवलं आहे. ताई, तुमच्यावरती आज जीव घेणं संकट आलं होतं, काळ दोन्ही सोबत आले होत्या. फक्त स्वामींच्या सेवेमुळे, स्वामींवरच्या विश्वासामुळे तुमचं थोडंसंच हे झालं आहे, खरचटलं गेलं आहे, तुमचं हे संकट निभावलं गेलं आहे. सर्वजण असे म्हणत होते. त्यावेळेस मलाही खरंच वाटलं की नाही, खरंच हे असंच झालं. मला असं वाटलं आता घरी गेल्यानंतर खूप मला बोलणे बसणार आहे. पण त्याच वेळेस मी जेव्हा घरी आले ना तर मला खूप आश्चर्य वाटलं की मला म्हणजे आज जणू काय त्यांना अगोदरच माहिती होतं की माझ्यासोबत असं घडलं आहे, असं ते बिहेवियर करत होते, माझी खूप काळजी घेत होते. आणि मग ते मला काहीही बोलले नाही. तर मी त्यांना सहज विचारलं, का हो तुम्हाला माझा राग नाही आला का? तर ते म्हटले, अगं राग कसला, मी दुपारी जेव्हा झोपलो होतो ना त्यावेळेस मला स्वप्न पडलं की तुझा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे आणि तुला स्वामी महाराजांनी प्रत्यक्षात वाचवलं. स्वामी महाराज तुझ्याजवळ आले आणि तुला उचलून घेतलं आणि त्यानंतर त्यांनी तुला वाचवलं, म्हणून मी एक हजार एक लाडू वाटत होतो आणि आपण अक्कलकोटला होतो असं मला स्वप्न पडलं. तर मी म्हटलं की आता तू खरंच वाचली आहे आणि माझ्याजवळ आली आहेस, म्हणून स्वामींनी जी प्रचिती दिली, स्वामींची इच्छा आहे की एक हजार एक लाडू आपण वाटावे आणि मी देखील आपण तू पूर्णपणे बरी झाली की आपण अक्कलकोटला जाऊन एक हजार एक लाडूचा प्रसाद तेथे वाटूया असं म्हटले. आणि खरंच मी खूप भरून पावल्यासारखे झाले. माझे मिस्टर देखील त्या दिवसापासून स्वामींच्या सेवेमध्ये आले, ते स्वामींची सेवा करू लागले. आता हे माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. त्यानंतर आम्ही अक्कलकोटलाही गेलो, तिथे एक हजार एक लाडूही वाटले आणि तिथून स्वामींची खूप छान अशी मूर्तीही आणली. खूप छान दर्शन झाले, तिथेही खूप छान प्रत्यक्षात स्वामी महाराजच लाडू घेण्यासाठी आले असंही खूप वेळेस वाटलं आणि तिथेही खूप छान प्रचिती आम्हाला आली. स्वामी भक्तांनो, फक्त अंतकरणापासून स्वामींना तळमळीने हाक मारली ना, त्यांची जर दर्शनाची इच्छा धरली ना, तर स्वामी महाराज नक्की आपली इच्छा पूर्ण करतात. तुम्हीही करून बघा, तुमच्याही अशाच चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकर पूर्ण करो ही स्वामीच्या चरणी मी प्रार्थना करते. स्वामी भक्त, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ.